छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती फलटण तालुका जय जी शिवजयंती एकोणतीस तारखेला होणाऱ्या शिवजयंतीचे आज फलटण गेस्ट हाऊस इथे मिटिंग अंतिम फायनल झाली त्या मिर त्या, त्या मिटिंगमध्ये जे मिरवणुकीला लागणाऱ्या ज्या जा गोष्टीत झांजपतक असू द्या घोडे ट्रॉयली फटाक्यांच्या हातीची भाजी चौकात चौकात झेंडे कामानी अशा स्वरूपात फलटण तालुक्यात शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे तरी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की सर्वांनी एकोणतीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती धन्यवाद फलटण तालुका व फलटण शहर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती या समितीच्या मार्फत येणाऱ्या एकोणतीस तारखेला फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंतीचा महोत्सव हा साजरा करण्यात येणार आहे तरी फलटणकर रसिकांनी आणि शिवप्रेमींनी सर्वांनी या महोत्सवामध्ये स्वतः हिरिरीने सहभागी व्हावे अशी ही समितीमार्फत मी विनंती करतो आणि या मोठ्या सोहळ्यासाठी दोन ते चार टायल्या ट्रेलर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या वेळ असतील असे आणि काही आत्ताच भाई यांनी सांगितलं की त्या पद्धतीनं ट्रेलर चार इथे जे झांज पथक आहेत लेजिम पथक आहे पारंपरिक वाद्य आहेत डी जे आहे ह्या सर्व गोष्टींचा या पारंपरिक वाद्यांचा यांचा सर्वांचा त्यामध्ये समावेश असणार आहे आणि त्यामुळं ह्या शिवजयंती उत्सवासाठी सर्व शिवप्रेमी फलटण तालुका आणि शहरातील सर्वांनी यामध्ये उपस्थित राहून त्याची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो या शिवजयंती महोत्सवाची सुरुवात सकाळी दहा वाजता आठ वाजता आठ वाजता करत सगळं छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अभिषेक होणार आहे त्या अभिषेकाला मी सर्वांनी यावं तसेच एकोणतीस तारखेला सकाळी साडेसात वाजता छत्रपती संभाजी महाराजांच्या टू व्हीलर रॅली निघणार आहे त्यामध्ये महिला युवक युवती सर्व शिवप्रेमींनी यावं आणि मिरवणुकीचे संध्याकाळी सुरुवात संध्याकाळी पाच वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकातून होणार आहे तर सर्वांना विनंती आहे पारंपरिक पद्धतीनं आणि सर्व उत्साहाने आणि नेहमीच्या रूटनी ने होणार आहे तो रूट ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला कळवला जाईल तर सहा वाजता कंप्लीट सहा वाजता आपण सुरुवात करणार आहे तर या बाईटच्या माध्यमातून मी विनंती करतो की रॅलीला असेल अभिषेकला असेल आणि मिरवणुकीला सर्वांनीच आपण समाविष्ट ही नम्र विनंती